नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. बघा, eKYC जी आहे परत एकदा सुरू झालेली आहे आणि eKYC पुढील 2 महिन्याच्या आत करणे बंधनकारक आहे. कालच आदिती तटकरे मॅडम यांनी आपल्या पोस्टद्वारे कळवण्यात आलेलं आहे की ज्या पण लाडक्या बहिणी आहेत, ज्या या योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांना आजपासून पुढील 2 महिन्याच्या आत eKYC करणे बंधनकारक आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते कव्हर करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, eKYC का करायची? दुसरं, eKYC कशी करायची? आणि त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न, आम्ही जर आधीच eKYC केलेली असेल तर परत कशी करायची? ठीक आहे, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर बघा, आदिती तटकरे मॅडम यांनी काल आपल्या ट्विटरद्वारे सर्वांना सूचना केलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी भगिनींसाठी ladkibahin.maharashtragovernment.government.in या पोर्टलवर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि या योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील 2 महिन्याच्या आत eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती आहे. या संदर्भात जो आहे आता GR देखील निघालेला आहे. इथे बघा, दिनांक 18 सप्टेंबर 2025ला हा GR जो आहे तो आलेला आहे. यामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे ते मी तुम्हाला एकदा सांगतो. बघा, यामध्ये फारच स्पष्टपणे लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद केलेले आहे. म्हणजे काय की तुम्हाला आता इथे जे आहे eKYC करताना तुम्हाला आधार जो आहे तो द्यायचा आहे व्हॅलिड पुरावा म्हणून. ठीक आहे, पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. पुढे बघा, आता eKYC कुठे करायची आहे तर त्यांनी ऑफिशियल जी आहे वेबसाईट दिलेली आहे ladkibahin.maharashtra.government.in या पोर्टलवर तुम्हाला जे आहे eKYC जाऊन करायची आहे. पुढे बघा, त्यानंतर यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की 2 महिन्यांच्या आत ही जी eKYC आहे ती पूर्ण करायची आहे. ठीक आहे, आधारचं जे आहे ऑथेंटिकेशन करायचं आहे. जर ज्यांनी आधारचं ऑथेंटिकेशन केलेलं नाही किंवा eKYC केलेलं नाही तर ते पुढील कारवाईस पात्र राहतील. तर बघा, आता eKYC कशी करायची आहे याचा माहितीचा फ्लोचार्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर सगळ्यात पहिलं काम काय करायचं आहे तर ladkibahin.maharashtra.government.in ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे याला व्हिजिट करायचं आहे. या वेबसाईटवर व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला eKYCचा जे बॅनर आहे ते दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग जसं क्लिक केलं की पुढे काय होईल, eKYCचा तुमचा फॉर्म उघडेल, तिथे तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि मग तुम्हाला कॅप्चा जो आहे तो फिल करायचा आहे. एकदा का कॅप्चा आणि आधार क्रमांक टाकला की तुम्हाला तुमच्या नंबरवर OTP send करण्यात येईल. ठीक आहे, आता एकदा OTP आला की पुढे बघा, आपले eKYC याआधी पूर्ण झाले आहे की नाही हे तपासले जाईल या OTPच्या माध्यमातून. ठीक आहे. पुढे जर तुम्हाला होय असं जर आलं तर बघा, eKYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. आणि जर नाही आलं तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. ठीक आहे. जर समजा तुमची एक eKYC पूर्ण झालेली असेल तर तुम्हाला होय असा मेसेज येईल. आता बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना असा प्रश्न होता की आमची आधीच eKYC झालेली आहे तर मग आम्ही करायची आहे का? तर हो, तुम्हाला ही प्रोसिजर इथपर्यंत आणायची आहे. जर तुम्हाला हो मेसेज आलेला आहे तर तुमची eKYC जी आहे ती पूर्ण झालेली आहे. पण तुम्हाला जर नाही असा मेसेज आला असेल तर बघा पुढे काय आहे. आणि तर बघा आता पुढे जर तुम्हाला eKYC तुमचं पूर्ण झालेलं नसेल तर नाही मेसेज जर आला समजा तर काय म्हणते ते की आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासला जाईल. समजा तुम्हाला नाही असा जर मेसेज आला तर मग तुम्ही पात्र यादीमध्ये नाही. ठीक आहे, तुमचं जे नाव आहे ते पात्र यादीमध्ये नाही. आणि जर हो असं आलं तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जो OTP प्राप्त झालेला आहे तुमच्या मोबाईल नंबरवर तो जो आहे तो OTP इथे टाकायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. मग पुढे बघा आता, पुढे आता बघा इथे पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक तुम्हाला विचारेल आणि कॅप्चा फिल करण्यासाठी सांगेल. तेव्हा तुम्हाला तुमचे पती किंवा वडील यांचा जो आधार क्रमांक आहे ते द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांच्या नंबरवर जो आहे OTP send केला जाईल. मग तो आलेला OTP जो आहे तो इथे टाकायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे. ठीक आहे. आता ही प्रोसेस खूप स्ट्रॉंग केलेली आहे. पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक का मागत आहेत तर आता एकदम जेन्युइन डेटा जो आहे ते सरकार कलेक्ट करत आहे. जी फसवणूक सरकारची होत होती वेगवेगळ्या खोट्या डॉक्युमेंटच्या द्वारे, आता ती इथून जी आहे टाळल्या जाणार आहे आणि एकदम जबरदस्त आता सरकारने याच्यावर सोल्युशन काढलेलं आहे. तर अशा प्रकारे जी आहे ती तुमची eKYC जी आहे ती सक्सेसफुली होईल. आता तुम्हाला कळालं की eKYC कशी करायची. आता पुढे बघूया. तर आता बऱ्याच लाडक्या बहिणींना असा प्रश्न देखील असतो की eKYC का करायची किंवा जर eKYC केलं तर सरकारचा कोणता उद्देश पूर्ण होणार आहे या eKYCच्या माध्यमातून. तर बघा, पारदर्शकता वाढणार आहे. eKYCद्वारे लाभार्थ्यांची माहिती, त्यांच्या अर्जाची पडताळणी व त्यांचा तपशील डिजिटल पद्धतीने सुरक्षितपणे राखला जाईल. अशा प्रकारे घोटाळा, चुकीच्या लाभार्थ्यांना पैसे जाणे वगैरे सर्व समस्या कमी होणार आहेत. पुढे बघा काय होणार आहे, तर अयोग्य अर्जदार व नाहीसे लाभार्थी जे आहेत ते फिल्टर होण्यास मदत होणार आहे. समजा ज्यांनी निकष पाळलेले नाहीत आणि निकष न पाळून देखील अर्ज केलेला आहे, मग त्यांचा डेटा जो आहे तो क्रॉस व्हेरिफिकेशन केला जाईल आणि जे खरोखर लाभार्थी आहेत ना त्यांनाच फक्त जे आहे हप्ता जो आहे मिळणार आहे. तिसरं बघा, योजनांचा खर्च नियंत्रणात राहणार आहे, कारण की जे बोगस लाभार्थी होते त्यांनी सरकारची लूट केलेली आहे. ठीक आहे, खोटे कागदपत्र दाखवून त्यांनी जे आहे सरकारची लूट केलेली आहे. तर ही लूट थांबणार आहे आणि सरकारचा बराच पैसा हा सेव्ह होणार आहे. पुढे बघा, चौथं काय होणार आहे? तर भविष्यातील सरकारी योजनांसाठी डेटा आधार तयार करणे. म्हणजे काय आहे नीट समजून घ्या. आता सरकारच्या वेगवेगळ्या स्कीम्स येत असतात, ठीक आहे, सरकारच्या वेगवेगळ्या स्कीम येत असतात. मग या स्कीमसाठी डेटा गरजेचा असतो. आता काय झालं, लाडकी बहीण योजना ज्यावेळेस यांनी सुरू केली त्यावेळेस मात्र यांच्याकडे डेटा होता का? तर नाही, यांच्याकडे डेटा नव्हता. मग आता डेटा नसल्यामुळं जो आहे अपात्र जे महिला आहेत त्यांनी सुद्धा घेतला लाभ, ज्यांनी काही काही नाही तर घोटाळे केले, काहींनी चुकीचे डॉक्युमेंट दिले, काही वेळा तर पुरुषांनी देखील या योजनेचा लाभ घेतला. हा सर्व प्रकार का झाला? कारण की डेटा नव्हता. पण आता सरकार काय करणार आहे? सरकार हुशार झालेलं आहे. आता तुमचा जे आहे eKYCच्या माध्यमातून जेन्युइन डेटा कलेक्ट करणार आणि इथून पुढे आता निवडणुकीच्या वेळेस म्हणा किंवा इतर अशाही सरकारला काही योजना चालू करायच्या असतील तर सरकारकडे जो आहे ॲक्युरेट डेटा असेल, सरकारची परत एकदा जो आहे फसवणूक होणार नाही, कारण की सरकारने जे पडताळणी केलेला डेटाच सरकारच्या कडे असणार आहे. कारण eKYCच्या माध्यमातून बघा आता त्यांनी काय अट टाकलेली आहे, तुमचे पती किंवा वडील यांचा जे आहे त्यांच्या मोबाईल नंबरवर OTP जाणार आहे आणि तो OTP तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. म्हणजे तुमच्या पण आधार कार्डवर OTP येत आहे आणि तुमच्या वडील किंवा पतीच्या आधार कार्डवर देखील OTP येत आहे. त्यामुळे जे आहे डेटा सगळा जेन्युइन सरकारकडे तयार होणार आहे. तर त्यामुळेच लाडक्या बहिणींनो, ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे, हे जे पोर्टल आहे त्यावर लवकरात लवकर जाऊन eKYC करा. पुढील 2 महिन्याच्या आतच तुम्हाला ही eKYC पूर्ण करायची आहे. तर बघा, हे जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न पाहिले या सर्व प्रश्नांची तुम्हाला उत्तरे मिळाली असतील अशी मी आशा करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.